सारंगगाव मतदान केंद्रावर कोळी आगरी संस्कृतीचे दर्शन. लोकसभा निवडणुकीसाठी सर्वत्र मतदानाचा उत्साह शिगेला पोचलाय, तर दुसरीकडे भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील सारंगगाव मतदान केंद्रावर कोळी आगरी संस्कृतीचं दर्शन घडलं. या मतदान केंद्रावर पारंपरिक पद्धतीचा पेहराव केलेले केंद्रप्रमुख व कर्मचारी दिसून आले, तर केंद्राच्या बाहेर टोपल्या, बोट, रांगोळी काढण्यात आली होती. ठाणे जिल्ह्यात ठाणे, कल्याण आणि भिवंडी लोकसभा मतदारसंघ मोडतात. त्यात ठाणे जिल्ह्यात पाचव्या टप्प्यात मतदान प्रक्रिया 20 मे रोजी पार पडली. अशातच निवडणूक विभागाने मतदानाचा टक्का वाढवा यासाठी मतदानाचं महत्त्व व अधिकार याबाबत जिल्हा प्रशासनाकडून जनजागृती, मतदानाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात करण्यात येतोय. असं असताना दुसरीकडे यंदाच्या वर्षी प्रत्येक जिल्ह्यात तेथील संस्कृतीवर आधारित एक आगळेवेगळे मतदान केंद्राची निर्मिती करावी अशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार ठाणे जिल्ह्यातील भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील सारंगगाव मतदान केंद्र क्रमांक 321 हे जिल्हा परिषदेच्या शाळेत आहे. हे मतदान केंद्र असलेलं गाव 668 मतदार आहेत. या मतदान केंद्रावर यंदा कोळी आगरी समाजाची छाप दिसून आली आहे. या मतदान केंद्रावर मासळी पकडण्यासाठी वापरण्यात येणारे जाळे, मासळी विक्रीसाठी वापरण्यात येणाऱ्या टोपल्या, बोट, रांगोळी काढण्यात आल्याचं दिसून आलं. तसेच मतदान केंद्रावरील अधिकारी आणि कर्मचारी हे पारंपरिक कोळी आगरी पेहराव्यात दिसून आले. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सारंग, यादीभाग क्रमांक 321चा BLO Nilesh Patil. Bhiwandi ग्रामीण लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत आपलं सारंग जो केंद्र आहे, हा एक आदर्श केंद्र म्हणून त्याला नाव मिळालं आहे आणि मान मिळालं आहे. त्याचं कारण असं आहे का आपल्या केंद्रावर आगरी कोळी संस्कृतीचा देखाव करण्यात आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून नक्कीच मतदारांची टक्केवारी ही वाढत आहे. आपण बघतोय, मतदारांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. त्याचबरोबर आमच्या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या गावामध्ये जे मतदान आहे ते अतिशय सुरळीतपणे आणि शांततामय वातावरणामध्ये सध्या पार पाडत आहे.